नमस्कार मित्रांनो, पहलगाम हल्ल्यानंतर ज्या प्रकारच्या गोष्टी समोर येत आहेत ते बघता एक गोष्ट स्पष्ट आहे की या हल्ल्यानंतर मोठं काहीतरी होणार आहे. मोठं म्हणजे काही सर्जिकल स्ट्राईक किंवा एअर स्ट्राईक करून पाकिस्तानचे 200-400 दहशतवादी मारणं याला मी मोठं काही म्हणत नाही आहे. असं झालं तर ती खूप चांगली गोष्ट असेल आणि तसं झालं तर ते करायला भारतीय सैन्याला माझा पूर्ण पाठिंबा असेल. मोठं म्हणजे काही पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेणं वगैरे असंही काही होणार नाही आहे. लक्षात घ्या मित्रांनो, गेल्या 20-25 वर्षाचा इतिहास जर बघितला असेल तर अशा प्रकारे एखादा प्रदेश ताब्यात घेऊन तो स्वतःला जोडणं अगदी जागतिक महासत्तांसाठीही विनाशकारी ठरलेलं आहे. अमेरिकेला अफगाणिस्तान सोडावं लागलं, रशिया लाखो सैनिक गमावून युक्रेनचा जेमतेम 10 ते 15% भाग ताब्यात घेऊ शकला आणि युक्रेन हा रशियाच्या तुलनेत अतिशय कमकुवत असा देश होता. आणि त्यामुळे जरी मागणी होत असेल, आता मी एका TV चॅनलवर होतो आणि तिथे काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी थेट नरहर कुरुंदकरांना, म्हणजे बघा काँग्रेसचं केवढं दिव्य ज्ञान आहे, नरहर कुरुंदकरांना संघाचा एजंट म्हटलं आणि त्यांनी देशाची राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात आणली नरहर कुरुंदकरांनी. पण ही आजची काँग्रेसची वस्तुस्थिती आहे. पण सांगायचा मुद्दा हा की जे केलं जाईल ते आंतरराष्ट्रीय पातळीवर असेल. याचं कारण म्हणजे हा हल्ला पाकिस्तानच्या लष्कराच्या समर्थनाने झाला असला तरी मला असा दाट संशय आहे की या गोष्टी चीनच्या आशीर्वादाशिवाय होणं शक्य नाही आहे. आणि जर याच्यात चीनचा सहभाग असेल, म्हणजे हल्ला करण्यात किंवा त्याचं नियोजन करण्यात चीन असेल असं मला वाटत नाही, पण या हल्ल्याचं पर्यावसन युद्धात व्हावं आणि भारताला अशी ठेच लागावी यासाठी चीन प्रयत्न करत असेल तर ती बरीच वास्तविक शक्यता आहे. आता मी थोडासा पट उलगडून दाखवतोय की काय होतंय. आधी पाकिस्तानकडे जाऊया. पाकिस्तानचं लष्कर आपणच देश आहोत या आविर्भावात 1947 सालापासनं वावरत आहे. याचं कारण त्यांच्या डोक्यात ती पंजाबी मार्शल रेसची मेंटॅलिटी आहे की पाकिस्तान हा देश मोहम्मद अली जिनांच्या प्रयत्नांमुळे आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या मूर्खपणामुळे अस्तित्वात आला, पण तो देश म्हणून टिकवण्याची जबाबदारी आपली आहे. देशात कोणतंही सरकार असलं तरी देशावर सत्ता आपली असली पाहिजे, ही वृत्ती लष्कराची 1950च्या दशकापासून आहे. आणि पाकिस्तानमध्ये लोकशाहीचे जे काही प्रयोग झाले त्याच्यामध्ये भुत्तो कुटुंबीय असतील किंवा शरीफ कुटुंबीय असतील किंवा आता आलेले इम्रान खान आणि त्याचे सगळे सहकारी असतील, लोकशाही कायमच भ्रष्टाचार आणि अकार्यक्षमतेने बरबटली असल्यामुळे आत्तापर्यंत लोकांचा विश्वास हा पाकिस्तानी लष्करावर होता. पण आज पहिल्यांदा असं होतं आहे की पाकिस्तानचं लष्कर पाकिस्तानच्या जनतेच्या एका मोठ्या वर्गाच्या मनातून उतरलेलं आहे. त्यांना असं वाटेन असं झालं आहे की पाकिस्तानचं लष्कर हा देश सावरू शकेल. बघा, एकीकडे बलुचिस्तान जो पाकिस्तानचा जवळपास 40% हिस्सा बलुचिस्तान आहे, पण त्या बलुचिस्तानच्या एकाही जिल्ह्यात पाकिस्तानचं पूर्ण नियंत्रण नाही आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पाकिस्तानचे पोलीस किंवा लष्कर पोचू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. खैबर पख्तूनख्वा भाग आहे जिथे तालिबान सक्रिय आहे, कारण तालिबानला सत्तेवर आणणाऱ्या इम्रान खानला तुरुंगात टाकल्यामुळे आणि त्यांना अपेक्षित पैसा अमेरिकेकडनं किंवा इतर कोणत्या देशाकडनं न मिळाल्यामुळे आता तालिबान पाकिस्तानमधल्या पख्तून भागात आपली सत्ता प्रस्थापित करण्यासाठी आसुसलेलं आहे. तेहरीके तालिबान पाकिस्तान ही जी संघटना आहे ती उघड उघड हल्ले करते आणि त्या हल्ले करणाऱ्यांना अफगाणिस्तानचं तालिबान सरकार संरक्षण देत आहे. पहिल्यांदा असं झालेलं आहे की ज्या तालिबाननी कंदारला विमान हायजॅक करून आणलं असताना भारतात शी वाटाघाटी करून पाकिस्तानचे दहशतवादी सोडण्यात भूमिका बजावली होती, त्या तालिबाननी पाकिस्तानचा निषेध केलेला आहे या हल्ल्यासाठी. म्हणजे बघा केवढी परिस्थिती बदललेली. हा झाला खैबर पख्तूनख्वा, बलुचिस्तान झाला. पंजाबमध्ये जसंही म्हटलं की हा पाकिस्तानचा सगळ्यात मोठा प्रांत आहे आणि पंजाब हा खरं तर शरीफ कुटुंबियांचा त्यांचा तो बालेकिल्ला आहे. पण या पंजाबमध्ये इम्रान खानची लोकप्रियता खूप मोठ्या प्रमाणावर वाढली होती. इम्रान खानला तुरुंगात टाकलं आहे, अनेक त्याच्याविरुद्ध भ्रष्टाचार आणि अन्य प्रकरणं त्याच्याविरुद्ध आहेत. त्याच्या पक्षाला चिन्हाशिवाय लढायला भाग पडलं तरी देखील त्यांनी अपक्ष म्हणून संसदेत जागा मिळवली आणि याही परिस्थितीत इम्रान खानची लोकप्रियता कायम आहे. शाहबाज शरीफ यांचं सरकार, बिलावल भुत्तो यांचं सरकार, म्हणजे एकत्र असलेलं सरकार एका प्रकारे आपली चमक दाखवू शकत नाही आहे.
पाकिस्तानची जी निर्यात होत होती ती निर्यात प्रभावित झालेली आहे, कारण अमेरिकेने सगळ्या जगाविरुद्ध आयात कर लावलेला आहे. आता तो थोडा त्यांनी 90 दिवसाची सवलत दिलेली आहे, पण पाकिस्तानविरुद्ध जबरदस्त आयात कर लावलेला आहे. त्याच्यामुळे पाकिस्तानची जी काही निर्यात होती, बटाटे, कपडे वगैरे अशा काही गोष्टी, त्याच्यावरही परिणाम होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चीन आणि अमेरिका यांच्यातलं शीतयुद्ध वेगात सुरू असल्यामुळे ज्या उद्देशासाठी चीननी पाकिस्तानला वापरलं होतं की पाकिस्तानच्या मार्गे चीन आपला माल अरबी समुद्रात आणू शकेल आणि आखातातून इंधन मलाक्काची सामुद्रधुनी चुकवून चीनमध्ये नेऊ शकेल, त्या उद्देशाला आता हरताळ फासला गेलाय, कारण जागतिक व्यापाराच्या विरुद्धातच ट्रम्प यांनी अस्त्र उगारलेलं आहे. तर असं जो सरळ घास खायचा तो असा असा खायची काही आता आवश्यकता नाही आहे आणि त्यामुळे पाकिस्तानची जी उपयुक्तता होती चीनला ती संपुष्टात आलेली आहे. या परिस्थितीत आपली विश्वासार्हता कायम ठेवण्यासाठी पाकिस्तानी लष्करांनी टायमिंग साधत, म्हणजे हे भारताचं आणि त्याच्यातही मोदी सरकारचं अपयश याच्यात मान्यच करावं लागेल, याच्यात काही वाद नाही आहे. पण हे टायमिंग साधत मोदी सौदी अरेबियाला आणि JD Vance भारतात असताना हा हल्ला केलेला आहे. आत्तापर्यंत काश्मीरमध्ये असलेल्या पर्यटकांना लक्ष करण्यात आलं नव्हतं. मी पर्यटक म्हणतोय जाणीवपूर्वक, जे अमरनाथ यात्रेकरू होते, वैष्णोदेवी यात्रेकरू होते, त्यांच्यावर हल्ला झालेला आहे, कारण ते हिंदू भाविक होते. जे पर्यटक काश्मीर खोऱ्यात श्रीनगर, पहलगाम या भागात येतात त्यांच्यावर आत्तापर्यंत हल्ला केला जात नव्हता, कारण ज्या काश्मीरी फुटीरतावाद्यांच्या सहाय्याने पाकिस्तान भारताविरुद्ध लढाई लढते त्या फुटीरतावाद्यांच्याही रोजीरोटीचं एक महत्त्वाचं साधन पर्यटन होतं. अनेक गोष्टी आत्तापर्यंत समोर आलेल्या होत्या. मी मोदी सरकारच्या काळातलं म्हणत नाही, पूर्वीच्या काळात मोठमोठ्या ट्रॅव्हल कंपन्या दहशतवाद्यांना, काश्मीरी फुटीरतावाद्यांना प्रोटेक्शन मनी द्यायच्या की आम्हाला या सीझनमध्ये पर्यटन चालवायचं. जसं इकडे हफ्ते देतात राजकीय पक्षांना आणि संघटनांना, तसे तिथेही हफ्ते दिले जायचे आणि त्याच्यावर पर्यटन चालायचं आणि त्यामुळे पर्यटकांना लक्ष केलं जायचं नाही. यावेळेला पर्यटकांना लक्ष केलं गेलं, याचा अर्थ लक्षात घ्या, पाणी पाकिस्तानी सैन्याच्या नाकापर्यंत आलेलं आहे. आता भारत काय करणार? जसे म्हटलं की पाकिस्तानची इच्छा आहे की सरळ सरळ भारताने लष्करी कारवाई करावी. गेल्या वेळेला अमेरिकेच्या दबावाखाली पाकिस्तान ऐकलं होतं, यावेळेला चीनचा आशीर्वाद असेल तर पाकिस्तान ही कुरापत काढत राहील. म्हणून म्हटलं की पाकिस्तानला अशा ठिकाणी फटका मारला पाहिजे.
आणि त्याचा प्रयत्न भारत करणार आहे आणि त्याच्यासाठीच विरोधी पक्षांना आणि इतर सगळ्या ज्याला स्टेक होल्डर्स, भागधारक म्हणतात, त्यांना विश्वासात घेण्याचं काम आहे. आज तुम्ही बघितलं असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी मधुबनीला होते. मधुबनीला ज्याला पंचायती राज दिवस होता त्याचा कार्यक्रम होता आणि मोदींचं सगळं भाषण जर तुम्ही बघितलं तर गरिबांसाठी किती घरं बांधली, कुठले रस्ते झाले, कुठले एअरपोर्ट झाले, कुठले रेल्वे स्टेशनचं नूतनीकरण झालं, याच्याबद्दल, किती घरात नळाचं पाणी आलं, याच्याबद्दल नरेंद्र मोदी बोलत होते. आणि अचानक त्यांनी हा विषय काढला आणि नुसता विषय काढला नाही तर ते अचानक इंग्रजीत बोलायला लागले. म्हणजे मधुबनीच्या लोकांसाठी तर ते निश्चितपणे इंग्रजीत बोलत नव्हते. ते इंग्रजीत अशासाठी बोलले की हा संदेश जगभरात जावा. तुमच्यापैकी काही जणांनी आज मी सकाळी व्हिडिओ केला होता, त्याच्यावर प्रश्न उपस्थित केला की पाणी तोडलं तर मग पाणी वाहत आहे, नद्या वाहत आहेत, त्यांचं काय? लक्षात घ्या, आत्ताच्या घडीला भारतातनं पाकिस्तानात जाणारं एक थेंबही पाणी कमी झालेलं नाही आहे. तुम्ही म्हणाल मग काय केलं, मोठी घोषणा तर केली, काय झालं? याचं कारण म्हणजे आत्तापर्यंत आपण आंतरराष्ट्रीय करारांनी बांधलो गेलो होतो आणि आपण त्याच्याबाबत भारत आंतरराष्ट्रीय करार पालन करतो हे चित्र आवश्यक होतं. कारण जेव्हा तुम्ही आंतरराष्ट्रीय करारांचा भंग करता तेव्हा त्याची किंमत तुम्हाला मोजावी लागते. पण आता आंतरराष्ट्रीय व्यवस्थाच ज्यांच्या दावणीला बांधली गेलेली आहे ती अमेरिकाच आता उघड उघड वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय करारांचा भंग करत आहे आणि त्यामुळे भारताला ही सुसंधी आहे. आता भारत काय करू शकतो ते लक्षात घ्या. याच्यामध्ये काही ठिकाणी धरणं आहेत, पण त्या धरणांचा उपयोग फक्त वीज निर्मितीसाठी केला जात होता. तो पाणी साठवण्याचा उद्देश किंवा पाणी साठवलं तर त्याचा सिंचन किंवा उद्योगासाठी वापर केला जात नव्हता, कारण ते त्या कराराच्या विरोधात होतं. धरणात पाणी साठवलं जायचं, धरणातनं पाणी ओतलं जायचं, वीज तयार करायची, पाणी पुढे नदीचा प्रवाह म्हणून पाकिस्तानात जायचं. तर जिथे अशा प्रकारचे प्रकल्प आहेत तिथे पाणी अडवण्याचं आणि पाणी जिरवण्याचं पाणी, आणि काही जणांनी विचारलंय की मग जर धरणं नाही तर मग कसं हे करणार? मला वाटतं आपल्याकडचे बारामती, इंदापूरचे लोक भरपूर अनुभवी आहेत की उजनीच्या पाण्याचं काय करायचं ते. म्हणजे उजनीचं पाणी असतं सोलापूरसाठी, पण त्याची इकडेच ते कसं गायब होतं. अशाच प्रकारच्या गोष्टी भारताला करायच्या आहेत, सिंचनासाठी वापरायचं आहे आणि लोकांनी ते वापरलं हे दाखवायचं आहे. अर्थात ते कधी होईल, आज होईल का उद्या होईल असं नाही, हे हळूहळू होईल आणि पाकिस्तानच्या डोक्यावरती तलवार टांगती राहिली पाहिजे. त्याच्यातनं असं होईल की जम्मू काश्मीरच्या लोकांना त्याचा फायदा मिळेल. कारण पाकिस्तानबद्दल कितीही प्रेम असलं, बंधुता असली तरी जर स्वतःचं शेत फुलत असेल आणि स्वतःला चार पैसे जास्त मिळत असतील तर कोण आपल्याला पाकिस्तानच्या किंवा पाकव्याप्त काश्मीरमधल्या भावंडांचा विचार करेल? हा त्यातला साधा भाग आहे.
असं करायचं तर पाकिस्ताननी त्याला सांगितलेलं की आम्ही याला युद्धाचा निर्णय, म्हणजे technically we are at war, जर अशा प्रकारे पाणी अडवलं, अजून अडवलेलं नाही आहे, अडवायला सुरुवात भारत करेल. या उन्हाळ्यात पाकिस्तानची अवस्था जर्जर झालेली आहे, पाऊस कमी आहे, बर्फ कमी पडलेला आहे आणि त्यामुळे पाकिस्तानमध्ये पाणी अडवलं नाही तरी मोठा दुष्काळ पडणार आहे आणि त्याच्यात जर भारताने थोडं जरी पाणी अडवलं तरी पाकिस्तानसाठी ते पुरेसं असेल. आता पाकिस्ताननी त्याला युद्धाचा प्रसंग असं म्हटलेलं आहे. पाकिस्ताननी भारतीय विमान कंपन्यांना किंवा भारतीय मालकीच्या विमान कंपन्यांना आपल्यावरनं उडायला बंदी घातलेली आहे. त्याचा परिणाम मुख्यतः कॅनडाला जाणारे जे पंजाबी लोक आहेत त्यांच्यावर होईल किंवा दुबई, दिल्लीवरनं किंवा पंजाब, श्रीनगर, अमृतसर या चंदीगड इकडनं जे दुबई, अबुधाबी, सौदी, ओमान इकडे जातात त्यांना आता गुजरातला वळसा घालून जावं लागेल, त्यांचं अंतर वाढेल, विमानाची तिकीटं वाढतील, पण याच्या पलीकडे फारसं काही होणार नाही. ज्या देशांना युरोपात, ज्या कंपन्यांना युरोपात जायचं ते भारताच्या डोक्यावरनं अशा प्रकारे जाऊ शकतील, त्यांनी फारसा काही परिणाम होणार नाही. आणि त्यामुळे पाकिस्तान आपल्याविरुद्ध काय करू शकते याला मर्यादा आहेत. सिमला करारातनं बाहेर पडले तसंही सिमला करार असताना पाकिस्तान सातत्याने तो आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर नेत होतच, म्हणजे त्यांनी काही फारसा फरक पडेल असं मला वाटत नाही. पण भारत जे काही करेल ते सर्व आयुधांचा वापर, म्हणजे डिप्लोमॅटिक प्रेशर टाकणं, जे दहशतवादी आत्ता अजून खुले आहेत त्यांना गोळ्या घालून मारणं, दहशतवादी कॅम्प असतील कुठे तर त्यांच्यावर हल्ला करणं आणि मग जी खरी गोष्ट होणार आहे ती भलतीकडनंच होणार आहे. पण मला असं वाटतंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यांनी पुतीन आणि झेलेन्स्की यांना सांगितलं होतं की हा काळ युद्धाचा नाही आहे, भारत स्वतःहून युद्धाच्या जबड्यात स्वतःहून जाईल असं मला वाटत नाही. पाकिस्ताननी आगळीक केली तर लढायची आपली ताकद आहे, आपण लढू आणि आपण पाकिस्तानला धडा शिकू. त्यामुळे आपली सज्जता पूर्ण वाढवायची आहे. पण पाकिस्तान विरुद्ध पाकिस्तानला जी शिक्षा करायची असेल ती अशा ठिकाण होणार आहे की जे पाकिस्तान त्याची कल्पना पण करू शकणार नाही. आणि म्हणून म्हटलं की अशा वेळेला डोकं शांत ठेवून आणि आपापसातले मतभेद दूर ठेवून अशा प्रसंगी तरी आपण देशासाठी एकत्र येणं आवश्यक आहे. भावनेच्या भरात न जाता अतिशय थंड डोक्याने आणि कुठलीही सद्गुण विकृती, कारण महाराष्ट्रात तर सगळ्यात जास्त हा सद्गुण विकृतीचा रोग आहे, कुठलीही सद्गुण विकृती न दाखवता क्लिनिकली जे काही करायचं आहे ते करायचं आहे. ते करायला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारत सरकारचे हात बळकट होवो एवढीच मी देवाकडे प्रार्थना करत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.